चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद्वसे.
आणि मग बघा काय होत असते माहितीये का, एखादी सुंदर बाग आहे आणि बाग असणारी त्या ठिकाणी फला फुलांना बहरलेली आहे. त्या ठिकाणी फळा फुलांनी बाग बहरलेली असताना कारण उष्णतेचा दाह त्या ठिकाणी तिला काय केलं समजा एखाद्या वेळेस काय होऊ शकते, ती सुकून जाऊ शकत असते. तसं माणसाचा प्रपंच असो अथवा परमार्थ असो, जर चिंतेचा दाह जर त्या ठिकाणी तिला स्पर्श केला तर परमार्थातली असतो चिंता किंवा प्रपंचातली जरी असली तरी तिचा नाश व्हायला त्या ठिकाणी वेळ लागत नाही, असं ते वर्णन करायला येतं.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केलासी किंकर, इतरांचा कायसा विचार चिंता दुस्तर श्रीराम.
बघा, कारण चिंतेनं त्या ठिकाणी देवाचं वर्णन सांगायला येतं. कारण देव कोणता आहे प्रभू रामचंद्र, ज्याचं वर्णन आपण करू शकत नाही, की जो अखिल कोट ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरून आलंय अशी ज्याची स्थिती आहे त्याला चिंतेनं सोडलं नाही म्हणाले तर तुम्हाला पुढे त्या ठिकाणी चिंता काय आहे, सहज त्या ठिकाणी माणसाला त्याची बाधा होऊ शकते. पण मनामध्ये जर त्या ठिकाणी नामस्मरण रामचंद्र प्रभूचं असेल तर ही चिंता त्या ठिकाणी बाधा करू शकत नाही, असं ते वर्णन करायला येतं.
ते चिंतेचा समूळ दाहो करीते तुझे नाम पहाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो महाबाहो श्रीराम.
आणि मग एवढं त्या ठिकाणी भगवान रामचंद्र प्रभूचं स्वरूप आहे. कितीही त्या ठिकाणी माणसाच्या मनामध्ये कुठलीही चिंता लागलेली असू द्या, फक्त आणि फक्त त्या चिंतेला त्या ठिकाणी दूर करण्याचं सामर्थ्य जर त्या ठिकाणी कशामध्ये असेल तर फक्त भगवान रामचंद्र प्रभूच्या नामस्मरणामध्ये त्या ठिकाणी चिंता दूर करण्याचं सामर्थ्य आहे, असं वर्णन करायला येतं.
ते समूळ चिंता सांडून पायी स्वस्वरूपी सावध होई, तो मित्राशी भय नाही प्रतिज्ञा पायी हे माझी.
आणि मग हनुमंतराय म्हणायला येतं, कारण देवा, कारण तुम्ही कोण आहेत म्हणले त्या ठिकाणी, कारण जड जीवाचा उद्धार करण्यासाठी तुम्ही अवताराला आलात म्हणले, आणि एकट्या फक्त भावाच्या मृत्यूची चिंता तुम्हाला लागली नाही का देवा? एवढा त्या ठिकाणी सामर्थ्यवान भक्त तुमच्या पाठीशी असताना त्या ठिकाणी तुम्ही काय करा, चिंता सोडून द्या. आणि कोणतं स्वरूप आहे म्हणले त्या ठिकाणी तुमचं, कारण भगवान रामचंद्र प्रभू पूर्ण परब्रह्म अवतार आहेत म्हणजे तुम्ही तुमच्या स्वस्वरूपाला त्या ठिकाणी पात्र व्हा. मी त्या ठिकाणी त्या द्रोणागिरी पर्वतावर जाऊन संजीवनी नावाची औषधी सूर्य उदय व्हायच्या आत त्या ठिकाणी घेऊन येईल, ह्याच्यात तुम्ही त्या ठिकाणी शंका बाळगू नका, फक्त तुम्ही स्वस्वरूपाच्या त्या ठिकाणी स्वरूपाला प्राप्त व्हा. आज हनुमंतराय भगवान रामचंद्र प्रभूला उद्देशून बोलतात. पुढे काय व्हायले,
आता ती जाऊनी सत्वर आणोनी औषधी संभार, चने उठवीन सौमित्र प्रतिज्ञा साचार हे माझी.
आणि बघा देवा, कारण कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, कारण सूर्य उदयाच्या आत असणाऱ्या त्या द्रोणागिरी पर्वतावर जाईल आणि ती औषधी जी आहे, कारण ती आणून तुमचा जो असणारा बंधू लक्ष्मण राय आहे हा त्या ठिकाणी निश्चितच सूर्योदय व्हायच्या आत म्हणले त्या ठिकाणी उठवील. ही शपथ आहे म्हणले त्या ठिकाणी त्या हनुमंतरायाची शपथ आहे. असं शपथपूर्वक हनुमंतराय भगवान रामचंद्र प्रभूला बोलतात. पुढे काय व्हायले?
ऐसे बोलो निगोळांगुळ राहाटिले भूमिशी लांगुळ. पुढील कथा तिरसाळ श्रोते सकळ परिसोत.
आणि मग आवेश आलेला आहे त्या ठिकाणी हनुमंतरायाला, कारण मी माझ्या स्वामीच्या कार्यासाठी जाणार आहे आणि कार्य अतिशय त्या ठिकाणी काय आहे, कठीण कार्य आहे ना, सोपं कार्य आहे का? कठीण कार्य आहे. आणि माझ्या स्वामीच्या बंधूच्या मृत्यूचं त्या ठिकाणी एवढं भयानक कार्य आहे, पण मी त्या ठिकाणी ते काय होऊ देणार नाही, कार्य नाश पाहू देणार नाही. देवा सूर्य उदय व्हायच्या आत म्हणले त्या ठिकाणी मी जाऊन येणार आहे. म्हणून आवेश आला हनुमंतरायाला. आपली जी शेपटी आहे, कारण ती शेपटी त्या ठिकाणी काय केली आहे हनुमंतरायानं जमिनीवर म्हणले त्या ठिकाणी आदळलेली आहे. एकच आवाज त्या ठिकाणी त्या शेपटीचा झाला, त्यानं त्या ठिकाणी एवढं त्या ठिकाणी आता हे भूमिमंडळ हादरणार आहे. त्रैलोक्यात त्या ठिकाणी हनुमंत भगवान शंकराला सुद्धा त्याचा काय हडबडणार आहे ते, एवढं त्या ठिकाणी आवेश हनुमंतरायाला आला. पुढे काय व्हायले?
एका जनार्दनाचे ताने बुकाळू परी मागो नेने, या लागी मज कारणे मुखी घास देणे जननीये.
आणि मग काय सांगायले तर, कारण हे एवढा जो प्रकार करण्याचा आहे नाथ बाबा बोलायले तर, कारण एवढं मला जे सामर्थ्य त्या हनुमंतरायाचं आणि रामचंद्र प्रभूचं चरित्र लिहिण्याचं जे सामर्थ्य माझ्या अंगी आहे, कारण हे फक्त माझ्या गुरुच्या आशीर्वादाने म्हणले त्या ठिकाणी. कारण गुरु माऊली जी आहे, कारण ही माझ्या मुखामध्ये असणारा जो गोड घास आहे त्या ठिकाणी ते जनार्दन स्वामीची माझ्या स्वामीची कृपा आहे. नसता मी त्या ठिकाणी ह्या रामचंद्र प्रभूचं चरित्र किंवा हनुमंतरायाचं चरित्र लिहिण्या एवढं सामर्थ्य माझ्या अंगी नाही, पण गुरुकृपा आशीर्वादामुळे त्या ठिकाणी मी हे करू शकायलो असं नाथ बाबा बोलू लागले.
जे गोड लागे माऊलीसी तोंडीचे काढीते वेगेसी, ओपी बाळकाच्या मुखाशी निजमानसी स्नेहाळ.
आणि मग कारण गुरु माऊली आहे त्या ठिकाणी कसं असतंय, आई आपल्या बाळाला घास भरवत असते त्या ठिकाणी. आणि मग आई आपल्या बाळाला घास कोणता भरवत असते आपल्या आईला कळत असतंय, कारण आपलं बाळ त्या ठिकाणी काय खात असते. कारण लहान बाळ जर असेल तर त्या ठिकाणी ते तिखट खात नाही किंवा काय खात नाही. मग आई आपल्याला त्या ठिकाणी बाळाला गोड घास त्या ठिकाणी भरवत असते. तसे माझे त्या ठिकाणी गुरु माऊली आहेत. हे जे लिहिण्याचं सामर्थ्य आहे, सर्वसामान्य देवाचं चरित्र लिहिण्याचं सामर्थ्य सर्वसामान्यमध्ये नसू शकते त्या ठिकाणी, पण प्रेमळ असणारी जी गुरु माऊली आहे तिच्या कृपा आशीर्वादामुळे त्या ठिकाणी ते मला प्राप्त व्हायलंय. म्हणून आई त्या ठिकाणी ते गोड घास.